नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय बीड या कार्यालयासमोर 15 ऑगस्ट 2021पासून परळी येथील कार्यकर्ते वैजनाथ सुरवसे यांनी न्याय मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले असून आज त्यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. परंतु अद्यापही प्रशासनाने त्यांच्या आमरण उपोषणाची दखल घेत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. आपल्यावरील खोट्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे रद्द करून संबंधित तत्कालीन पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, DYSP यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्ते वैजनाथ सुरवसे यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे गेल्या 6 दिवसापासून वैजनाथ सुरवसे यांचे आमरण उपोषण सुरू असून उपोषणाच्या ठिकाणी लावलेले बॅनर काल रात्री 12 ते 1च्या दरम्यान अज्ञात समाजकंटकांनी मद्यधुंद अवस्थेत येऊन शिव्या देत काढून नेल्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप उपोषणार्थी वैजनाथ सुरवसे यांनी केला आहे. उपोषणाचा आज सहावा दिवस असून उपोषणस्थळी आपल्या जीवितास धोका असून आपले काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, अशी प्रतिक्रिया उपोषणार्थी वैजनाथ सुरवसे यांनी दिली आहे. पाहू.
समाजातील सर्व बांधवांना मानाचा मुद्रा, जय भीम, जय शिवराय. 18 पगड जातींना मानाचा मुद्रा, जय शिवराय. मी वैजनाथ शामराव सुरवसे दिनांक 15/8/2021पासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करत आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे, तरी प्रशासन व प्रशासकीय अधिकाऱ्यामार्फत कुठलीही कारवाई नाही. काल दिनांक म्हणजे कालच्या पाचव्या उपोषणाच्या दिवशी रात्री मी 1 वाजेपर्यंत या ठिकाणी उपोषणास बसलेला असताना काही समाजकंटकांनी या ठिकाणी माझं ह्या ठिकाणी लावलेलं बॅनर काढून नेण्याचा प्रयत्न व कुठेतरी फेकून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पहिल्यांदा मी SP साहेब यांना नम्र विनंती करतो की माझे ह्या ठिकाणचे जे बॅनर, जे डिजिटल होल्डिंग व माझ्या ज्या मागण्या, प्रमुख मागण्या असलेलं होल्डिंग के गुंडांनी या ठिकाणाहून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. 3 दिवसापूर्वीसुद्धा या ठिकाणी समोरच्या भागामध्ये दारू पिऊन धिंगाणा करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी नंतर मान्य उपविभागीय अधिकारी पोलीस यांचे पत्र क्रमांक 2020 MG गावी 825 11/12/2020 रोजी पाठवलेला आहे. दिनांक 11/12/2020 रोजी मान्य तहसीलदार साहेब परळी वैजनाथ यांच्या कार्यालयासमोर सुद्धा आमरण उपोषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तरी पण या उपोषणाच्या वेळेससुद्धा या राजकीय नेत्याच्या काही राजकीय नेत्यांनी व काही राजकीय पुढाऱ्यांनी मला चॉकलेट देण्याचा प्रयत्न करून तुझ्यावरील खोटी खोटी अट्रॉसिटी पाठीमागे घेण्याचा आम्ही प्रयत्न करू म्हणत म्हणत आज कमीत कमी दिनांक कमीत कमी 10 महिने होऊन गेलेले आहेत, तरी पण माझ्यावरील खोटी अट्रॉसिटी पाठीमागे घेण्याचे प्रयत्न केलेले नाही. तरी दिनांक 30/9/2020 रोजी माझ्याविरुद्ध राजकीय हेतूने अनुसूचित जातीतील व्यक्तींशी धरून सूडबुद्धीने नोंद नोंद केलेला खोटा अट्रॉसिटी गुन्हा तातडीने रद्द करून माझी खरी तक्रार नोंद करून संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी. त्याच्यासाठी मी दिनांक 15/8/2021 रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेलो आहे.